ओय.
हा?
कुठं?
ते मित्राने बोलवलंय ग, आज 31 डिसेंबर आहे ना, त्यामुळे मी चाललोय.
हा, आता जसं चाललंय ना तसंच परत माघारी यायचं.
असं काय?
जसं होतं तसंच.
बरं बरं.
31 डिसेंबर आहे, लक्षात ठेवा. पिऊन जर आला ना तर बघा मग. आणि लवकर या.
त्याला काय करू, जाऊ का? जाऊन प्यावे का? पिलो तर मग घरी जाताना कळेल बायकोला. का घ्यावा बाटली? काय करावे नक्की कळना. जाऊ द्या, आधी बाटली तर घेऊन येतो. घेतली बाबा एकदाशी. आता काय करतो, एका झाडाखाली मिक्सअप करतो. चला. पाहायला मस्त सावले आता, मस्तपैकी इथं आज 31 डिसेंबर साजरा करतो. एन्जॉय. चला चलो, 31 डिसेंबर सेलिब्रेशन. चलो आज पार्टी करेंगे. आईला प्याव का मग नग इथं काय करावं आता? जर दारू पिलो आणि जर घरी गेलो तर बायकोला येईल वास, बायको घालले शिव्या. त्यापेक्षा एक आयडिया आहे, असं करतो, ही दारू ही आहे थम्सअपची बाटली, ह्याच्यात वततो आणि मग घरी जाऊन पितो, म्हणजे मग घरी काय कळायचं नाही. त्या भारी आयडिया आहे, मस्त आयडिया.
डन. आता बघू, बायकोला काहीच कळणार नाही आणि आपला 31 डिसेंबर साजरा होणार. चला तर मग, तिला वाटणार थम्सअप आहे, तिला काय माहिती आहे ही थम्सअप आहे का काय आहे. जाऊ द्या, चल की घरी जाऊन 31 डिसेंबर साजरा करू. किसी को कुछ नहीं बताने का. चलो. आयला पण ही बाटली अर्धी राहिली, हिच कसं आहे ते बरं, असू दे, जाऊ द्या, खिशात ठेवू आपण. चला, घरी जाऊन मस्त 31 डिसेंबर साजरा करू. किसी को पताच नहीं होता.
आला का हो?
हा.
हात पाय तोंड धुवून घ्या.
हा, हात पाय तोंड धुतो, तो चहा ठेव.
हा.
आयला पण बाटली बिटली तर थांब जरा चेकच करून येतो. आयला नक्की तर बघायला तर पाहिजे. हाय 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 हाय. ए, चहा चहा ठेव. हा, गपचिप ठेव बाबा.
हा, ठेवलाय चहा, लवकर आवला, तोंडात पाय धुवा.
आलो आलो लगेचच.
काय आणलं का नाही काय माहिती आज 31 डिसेंबरचं. आणा म्हणलं होतं काहीतरी खायला. काय फायलीन बेलीच येते. आणले की. अगं बाई, थम्सअप बाई माझ्यासाठी आणलं वाटतं. कधी येतात काय माहिती. जाऊ दे, मरू दे, मी तर पिते, थोडं पिऊन बघते, थंड आहे तोवर. ओ, तुम्हाला चहा ठेवलाय. भैया, असलं काय आ, कसं का असं पण थंड आहे, चांगला आहे. असलं कसलं आहे? मरू दे भैया. भैया, असलं कसलं थम्सअप आहे काय माहिती, तरी पण थोडं पिते अजून. कुठल्या कंपनीचं आणलंय काय माहिती. पेट होते.
ए, काय करायला लागली?
थम्सअप.
दे इकडे.
थम्सअप पिते.
कशाला पिती? हा?
असली कसली थम्सअप आणली हो तुम्ही? कुठल्या कंपनीचे आहे?
पण तुला कोणी कोणी सांगितलं ते प्यायला?
का तुम्ही तर सारखं आणता की पिते की मी, थंड होती म्हणून मी पिली. असली कसली? आणि तुम्ही इतकं हलताय का?
म्हणजे?
हे तुम्ही इतकं हलताय का?
अगं पण तुला कोणी सांगितलं होती प्यायला ते?
आता थम्सअप आहे प्यायला काय काय सांगायची काय गरज आहे? आणली तुम्ही, मी पिली. पण असली कसली आहे ही?
राहू दे, मला ठेव.
हा हा, आता ही सगळी मी पिणार.
दे की.
हम्म.
अगं दे की माझे.
हा हा.
दे, असू दे.
अजिबात नाही, तुम्ही दुसरी आणा, मला ही लय आवडली या. आता तुम्ही उठा आणि स्वयंपाक करा, तर मी राहिलेली पिऊन टाकती.
काय इडे का काय?
लय भारी आहे, लय.
पिऊ नको ती.
असली कसली आणली, पण लय भारी आहे, मला लय आवडली. उठा, चला, आज तुम्ही काम करायचं. इथं भांडे घासायचे. हा. आज ही काम, आज मी खुश.
मेलो आता फुकाट मी मेलो, राव मेलो मेलो मेलो, आता फुकाट मी मेलो.
झालं का? इतका उशीर असतो काय? चला, दुसरी काम आहे ती. चहा, चहा केलेला गरम करून आणून द्यायचा मला. हा.
ह्याच्या आईला ह्याच्या मी आणलं आणि ही काय झालं, हिनच पण बसली बिनकामाची. माझं काय वेगळीकडेच झालं आणि हिचंच दारू काय आयला. ही काय मला आज काय जगू देत नाही, आज काय लय तमाशा करते का काय काय माहिती. अवघड झालं बाबा. मी आणले आणि मी झक मारली आणि माझ्यावरच उलटलं काय जाय. अरे.
<laughs> लयच भारी, एक नंबर केलाय.
ATM.
नाही माहित जवळ येते.
<laughs> आज 31 डिसेंबर आहे, आज मी पार्टी फुल एन्जॉय. येताना चार पाच घेऊन येणे, मला लय आवडली.
अरे मेलो मेलो मेलो, आता फुकाट मी मेलो राव, मेलो मेलो मेलो, आता फुकाट.